बातमी जतमधून. जत तालुक्यातील दरीबडची लमाणतांडा येथील BSFचे शहीद वीर जवान संतोष राठोड यांचे मूळगावी दरीबडची लमाणतांडा येथे पार्थिव अंत्ययात्रा काढण्यात आली. जत तालुक्यातील लमाणतांडा येथील भारतीय सेना BSFमध्ये कार्यरत असलेले शहीद वीर जवान संतोष रामू राठोड यांना कोलकाता येथे आपले कार्य बजावत असताना वीरमरण आले. अंतिम यात्रासाठी मूळगावी पार्थिव आणण्यात आले. शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. लमाणतांडा येथील वीर जवान संतोष रामू राठोड 2010 मध्ये लातूर येथे सीमा सुरक्षा दलात BSF मध्ये भरती झाले होते. सध्या ते बैरमपूर, पश्चिम बंगाल येथे आपले कर्तव्य बजावताना 5 मार्च 2025 रोजी वीर जवान शहीद झाले. त्यांची सर्व्हिस रिटायर होण्यासाठी 3 वर्षे बाकी असताना शहीद झाले. तेथून पार्थिव गावी आणून 7 मार्च रोजी या ठिकाणी त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जतचे प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे, जत तहसीलदार प्रवीण धानोरकर, त्याचबरोबर अपर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास, जत पोलीस ठाण्याचे PI Sandeep Kolekar व पथक एकूण 11 जण, BSFचे 11 battalion sub inspector Naveen Kumar, Roshanbagh camp, West Bengal, Pune, CB Mishra, sub inspector हवालदार DJ Gawade असे एकूण 11 अधिकारी यांनी या ठिकाणी मानवंदना आणि सलामी देत वीर जवान संतोष राठोड यांना अखेरचा निरोप दिलेला आहे.